गवरणी कशी तयार होस थोडक्यात सांगू वर आपण. तत्पूर्वी आपले कानबाई मायना गौरी बिगाना कानबाईना इतिहास सांगणार पडे दादा, बरोबर का नाही? जोडी तो म्हणत कानबाई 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 कोटेशी विचारतस कानबाई पहिली कानबाई कोटेशी कशीशी सांगायला पाहिजे.
हा.
हॅलो हॅलो आ पहिली कानबाई कोटी होती कशी होती?
हा.
आत्याबाई बटाना माय, आत्याबाई त्या काय त्या बटा हो माय, तुमना काढले उजाडा देना तुमना टाइमना कट्या ना गाना वाचत ना माय. हॅलो हा पहिली कानबाई कोठे म्हणे मग सांग लक्षपूर्वक ऐका, कानबाई माय पहिली कोठे होती तो मग.
हा.
हा अरे तापी ना थडी रे, अरे तापी ना थडी रे, अरे गाव काय ते परकासे, गाव काय ते परकासे, गाव काय ते परकासे. अब तपाची खाडी रे, गाव काय ते परकासे, गाव काय ते परकासे, गाव काय ते परकासे. एक बामणा नागर माई नाव अवतारे, नाव अवतारे, तुम्ही नाव अवतारे. अवताटी गणी माय गई गुरव नागरे, गुरव नागरे, तू गुरव नागरे. उवती व पाचवारी सेवा करे महादेवनी, करे त्या महादेवनी माय सेवा करे महादेवनी. माय ब्राह्मण नागर निसी नाव लिहून ती दादा तठी माय गुरव नागर गई. सूर्य उगवला प्रकाश पडला माय माले कानबाई दिसनी प्रकाश पडला मायना प्रकाश नगरीना नाव पडलं.
कानबाई दिसली. हा.
चार महादेव तठे संगमेश्वर, केदारेश्वर, शर्वायेश्वर आणि एक पुष्पदंतेश्वर. प्रकाश गावन त्या महादेव मंदिरात तीन किलोमीटर अंतरशी. भुईवाडाना बाजूले गुरवना घर, गुरवना घर माता सेवा करे.
हा.
तर माय पुष्पदंतेश्वर महादेवनी सेवा करे, बारा वाजना टाइमले माता सेवा करे. माताले नागार्जुन काय अर्धा घनघोर असं युद्ध जाय माता ना.
हा
तर महादेवनी सेवा शिवविना शक्तीने, शक्ती विना शिव नाही.
शिव नाही.
आज बी जा गुरवना घरी सेवा शे त्या महादेवनी आणि माता गुरवनाच घरशी. माताने रंचना कोणता गावली काही नंतर मग हा व साक्री व तालुका अरे गाव काय ते बळसाने, गाव काय ते बैसाने, गाव काय ते बैसाने.
हा
आव ये माळपती मंदिर तुम्ही शेंदुरणी मूर्ती वे, शेंदुरणी मूर्ती व माय शेंदुरणी मूर्ती वे. आणि नाव नाही होत पहिलं नाव बारदेवी तुने, बारदेवी तून पहिलं नाव बारदेवी तुने. साक्री व तालुका मा गाव काय ते हेमाडपंथी मंदिर.
बरसान चंदोनी मूर्तीवर.
पहिलं नाव नाही होत मायला, पहिलं नाव बारदेवी. बारा बारा महादेव होतात म्हणतात, बारा मारुती वगैरे.
हा हा
आज बी आपण केनी बरी दादा रजपूत समाज आगर आज बी ते केनी बरे. तर तडे जैन समाज, धनगर समाज आणि रजपूत समाज आपला भरपूर आहे. पाटील मंडळी बी शे. तर हेमाडपंथी मंदिर शेंदुरणी मूर्ती व इसवी सन अकराशे बारा नंतर बाराशे नाही इतिहास आहे दादा त्या मंदिरला.
हा
मग विचार करा माता कधी शिकतो कानबाई का आजकाल नाही का? आणि माताने सत्य कहाणी कोठे घडायचं?
हा
पहिली कानबाई खानदेशमा होतीच नाही. आई गाण्याशी तीरातनं माय खानदेशमा नाहीच होती. जायचं तपास करू शकतात. तसंच भैयाभाऊ माळी ऑफिशियल युट्यूब चॅनल आहे, त्या गाण्याना मा लहानपणाची बालपणाची मायनं पहिलं भोजन कोणता गावानं या गाणा मा व्हिडिओ सीध आम्ही सर्व माता दाखाडेल शितीस, सर्व माता दाखाडेल शितीस. दादा ते आपण पहिलीच आरती काही दादा तडे. हा तर सत्य कहाणी कोणत्या गावले घडे तर लक्षपूर्वक ऐका.
हा
व बागलाना तालुका अरे गाव काय ते वन्य रे, गाव काय ते खाकुटी, गाव काय ते वन्य रे. एक आदिवासी सपन वैद्यना खरोखर वैद्यना खरोखर वैद्यना खरोखर. मी उडू तुनारे घर करमणी तीराते करमणी तीरात करमणी तीरात. मी उडू तुनारे घर कर म्हणे तीरात. माय म्हणे मी गरीब शे व माय तुना भार आपणावरी का उचलाई.
हा
धावजी कोकण्याना सपन मागाई माय पहिले
हा
धावजी कोकण्याना सपन मागाई माता मग काय सांगवा.
हा
माताले कोठे आस होती मग माय तटिंग कोठे निघणी मग दादा आणि तटिंग निघणी माये गई पाटील वाडाले पाटील वाडाले कुव पाटील वाडाले.
कोठे
मी उडू तुनारे घर करमणी तीराते करमणी तीराते करमणी तीराते. पाटीलला सपन मागाई त्या वनेर खाकुटीले तपास करू शकतो दादा पहिली कानबाई कोठे होती तो.
हा
पाटील बा दादा म्हणे माता माले कण नाही मी कदा धन पूजो म्हणे.
हा
मनात भविष्याना दिवा लावाले नाही तुम्ही तीरात कशी मांडू म्हणे.
खरंय.
म्हणे जाय तुला तीरात लावत भविष्याला दिवा बी दिसू माय वचनले जागणे. पुत्ररत्न जाय त्या पाटीलने लहाना मोठा जाया म्हणे तेना लगन मा मी तीरात दिसू म्हणे असं वचन दिलं सपन मा त्या पाटील दादाने.
हा.
तर काय सांगवा माय वचन टिकणी म्हणे कानबाई माय लहान मोठा जाया तर पाटीलला पोरगा लगन वयना जाया.
हा
मग माताने काय पाटील आठवण पडी की एकवीस वरीचा पोरगा जाया आठवण पडी की.
हा
तर ए दादा बोलू नको रे. लग्न वयना जाया लहान मोठा जाया. आणि बागलान बागमा मोठी प्रथा आहे दादा. कोणती लग्न जमणं आहे आष्टेवरीचा पहिले काय टाकतस त्या दादा बारा बारा गाडा झुकता. आव मांडव टाका माये त्या पाटील वाडाले पाटील वाडाले माय पाटील वाडाले. आव सव्वाशी जमण्यात माय भर मंडप माझा रे, भर मंडप माझा रे माय भर मंडप माझा रे. आव हळद लागली माय त्या नवरदेव पोरगाले, नवरदेव पोरगाले त्या नवरदेव पोरगाले. हळद लागली त्या पोरगाले. मग माता काय म्हणे, अरे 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 काय कल्क माता म्हणे. मग म्हणा वचन बट्टाला म्हणे तू.
हा.
काही काही नडस आपले आपला पूर्वज बोली जातस ती पुल्ली आल पालले नडस आपले. माय असं उद्या मी कानबाई काढसो, माय तसं उद्या त्या बोलना वचन मग राहतच नाही. पुल्ली पिढीले अडथळा उन्हात त्या मायना मार्ग मोकळा जात की मायना मार्ग मोकळा व्हा शिवाय मार्ग लागू देतच नाही.
हा.
असं विषय तसं पाटील आठवण पडी गी पोरगाना लगन मग तिरा देवाने आठवण पडी गी हायत लाजी. मग माता काय म्हणे, मी लेणारी देणारी माता शे म्हणे, मी स्वयं कायशे म्हणा नेममा रायना तर मी गुलाल लालम लाल ठेवसू.
हा. खरंय.
मी स्वतः कायशे तसं तुला काय करायला चुकावणी. मी दारले कडी लावणारी माताशे आणि कडी लाईन बिल्डिंग लावणारी मी माताशे, मी लेणारी देणारी माताशे म्हणे.
हा. हा.
सर्वांना नांदे लागे पण मन हा नांदे जो लागना त्याले गुलाल लागत लालम लाल बी ठेवसू पण नेम मा पाहिजे म्हणा.
खरंय.
आणि मना जर नियम उसक ना मग त्यांनी सुट्टी करायला मी my time लावत नाही म्हणे. मना वचन बट्टा लायसन तू पोरग्या लग्न द्या हायच लाय दिदी म्हणे.
हा.
मग माताने अवतार कसा लिना दिदा मग आहेच लागे त्या सव्वाशे जमिनी होत्या गावभर.
कसा आली ना?
मग माताने अवतार कसा नाही दिदा, तू कलकलानी काढ बाई जाई पाच फणी नागिन, पाच फणी नागिन तू पाच फणी नागिन.
हा.
अव सै सै तुझे चाल भर मंडप मजारे, मंडप मजार तुम्ही मंडप मजारे.
आवड समारा माय तुनी नवरदेव पोरगाले, नवरदेव पोरगाले, तुनी नवरदेव पोरगाले. डौस मारा पोऱ्या धरणीश्वर पडणार. मग पहिला सात सात मान्य आहे राय दादा.
हा.
निमनामा पालामा झाकी ठेवा नवरदेव. संध्याकाळी गोरख मोरथार लग्न लागेल पहिले. मग सपन मागाई मन दान मिली चालू म्हणे. म्हणे माय लोकले पावणी खोटी माले पावशी तर खरे.
हा.
तू जर म्हणा पोऱ्याला जीवन दान दिलं तर पहिली तिरा तुला दांडा रोसू, मग पोऱ्याला लग्न लावसू म्हणे. म्हणे सत्वानी कानबाई मायने जीवन दान दिलं दादा.
हा.
आणि पहिला दांडा रोवाला त्या वन्यर खाकुर्टी मा आणि पहिली तिरा जाई ती वन्यर खाकुर्टी मा त्या पाटील वाडाले कानबाई होती नी खानदेशमा पहिली.
हा.
मग माय पहिल म्हणून म्हणतात आपण. आणि बागलान मातीन वनी का मन मालन, बागलान मातीन वनी का मन मालन, तुले कोणी परणी आन का मन मालन, कन्हेरी परणी आन का मन मालन, आणि उडीद पोखत वनी का मन मालन, उडीद पोखत वनी का मन मालन, या पाटील वाडामा बसनी का मणिमाल, माले वाडामा बसनी का मणिमाल. अशा प्रकारे कानबाई माय होती दादा. हाय कान गाणं होतं तिरातली कानबाई मायनं श्रावणी कानबाई मायनं अवतार कोणाशे बरं? अवतार कोणाशे दादा सांगना पडी का मग?
हा.
आग पतीच्या अंगवाडीला तिला झाली गाई, आग पाण्याला निघाली पाच लेकराची आई, पाण्याला निघाली पाच लेकराची आई, व पाण्याला निघाली पाच लेकराची आई, पाण्याला निघाली पाच लेकराची आई. रेणुकाला कितला पोरे होतात? पाच.
श्रावणी कानबाई माता, रेण राजानी गोगावती माता तेसनी मुलगी होती आणि जगदम ऋषीले देल होती. मग भगवंताने तिना मनमा काय जाय, मग पाण्याला जावले, पाण्याला निघाली पाच लेकराची आई. अब जगदुरु ऋषीना असा पेटवला होता. अब पहिला पुत्र रेणुकेचा होता परशुरामा. अब घरामध्ये त्यांच्या, घरामध्ये त्यांच्या, व घरामध्ये त्यांच्या होती कामधेनू गाई. आग पाण्याला निघाली पाच लेकराची आई, पाण्याला निघाली पाच लेकराची आई. जगदऋषी कोणा पोरगा होता? अग रोहिणी राजाची माता होती बघा सुना. आणि दुसरा पुत्र माता तुझा होता ग सुषेणा. अव रोहिणी राजाची माता होती बघा सुना. आणि दुसरा पुत्र माता तुझा होता ग सुषेणा. अव कामधेनूसाठी, कामधेनूसाठी शेषराज तेथे जाई. अग पाण्याला निघाली पाच लेकराची आई, पाण्याला निघाली पाच लेकराची आई. हॅलो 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 हाय, चला नाटिका टाका थोडीशी. ईश्वर भीमराव माले मसावतकर यांनी देखील शंभर.